Hooponopono thirty days चॅलेंजचा आजचा आपला अठरावा दिवस आहे आणि आजचा आपला टॉपिक आहे की आनंद जो आहे तो कसा टिकवायचा किंवा आनंदी सतत आनंदी राहण्यासाठी हुपोनोपोनो कसं काम करतं. तर हा व्हिडिओ सुरू करायच्या आधी ज्यांनी कोणी माझा चॅनल अजून सबस्क्राईब केलेला नाही तर त्यांनी माझा चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मला कमेंट करा की तुम्हाला अजून कुठल्या कुठल्या विषयावर हुपोनोपोनो कसं काम करतं किंवा मॅनिफेस्टेशन कसं काम करतं हे जाणून घ्यायला आवडेल. तर सुरू करूया आजचा टॉपिक. तर सतत आनंदी राहण्यासाठी आपल्याला हुपोनोपोनो कसं काम करतं हे बघायचं आहे. प्रत्येक वेळेस असं शक्य होत नाही ना की चोवीस तासमधले आपण चोवीस तास सतत आनंदी असू. ठीक आहे, त्यातले आठ नऊ तास आपण जे काही झोपण्यात घालवतो त्या व्यतिरिक्त कसं शक्य आहे? पण हुपोनोपोनोद्वारे ते शक्य आहे. खूप वेळा असं होतं, आता प्रत्येक जणांच्या आयुष्यात असणारी ही स्टेज काही सारखी नसणार आहे. प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रॉब्लेममधनं चाललेला आहे. रोज वेगवेगळे त्याचे प्रॉब्लेम त्यालाच माहिती की तो कुठल्या प्रॉब्लेममधनं जातोय. रोज उठलं की नवीन टेन्शन, नवीन ताणतणाव, बरोबर आहे. पण यातून सुद्धा तुम्हाला हुपोनोपोनो एक ऊर्जा देईल आणि एक समाधान देईल, जेणेकरून तुम्ही सतत आनंदी राहताल. आणि जेव्हा तुम्ही आनंदी राहताल त्यावेळेस तुमचा तुमच्या आलेल्या प्रश्नांकडे, आलेल्या संकटांकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतो. तुमचे विचाराचे मार्ग मोकळे होतात, त्या संकटांना सामोरं जाण्याचे मार्ग मोकळे होतात, तुम्हाला कळतात गोष्टी. पण तुम्ही जर नर्वस राहिलेला आहात, दुःखी राहिलेला आहात, रागात असताल तर तुमचे विचार करण्याची क्षमता कमी होते आणि तुम्ही योग्य तो निर्णय घेऊ शकत नाही. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की आनंदी राहिलात तर तुमचं मन शांत होईल, डोकं शांत होईल आणि तुम्हाला विचार चांगले येतील. तर आता हे हुपोनोपोनो कसं काम करतं आणि याच्यासाठी काय करायला पाहिजे? तर रोज प्रत्येकाला वेगवेगळ्या विषयावर त्रास होत असतो, वेगवेगळे त्याचे जे काही प्रॉब्लेम्स असतात. रोजच एक प्रॉब्लेम नसणार आहे ना. आज माझा एक प्रॉब्लेम, त्यातनं सोल्युशन बाहेर निघाले, त्यातनं सोल्युशन की उद्या दुसरा प्रॉब्लेम, परवा तिसरा प्रॉब्लेम, तर असे प्रॉब्लेम्स येत राहतात. मग काय करायचं? तुम्ही जेव्हा सकाळी उठताल, उठल्यानंतर एक मिनटं फक्त श्वासावर कॉन्सन्ट्रेट करायचं, एक मिनटं, आणि काहीच विचार नाही, नथिंग, काहीही विचार करू नका की मला आता उठायचे, मला ही भाजी बनवायची, नवऱ्याला जायचंय, मुलांना जायचंय, कामाचं टेन्शन, स्कूलचं टेन्शन, काहीही नाही. शांतपणे एक मिनटं फक्त स्वतःला वेळ द्या, श्वासा श्वासावर कॉन्सन्ट्रेट करा. हे केल्यानंतर जेव्हा तुम्हाला हुपोनोपोनो प्रार्थनेसाठी बसायचं आहे त्याच्या आधी एका पेपरवर तुम्हाला काय टेन्शन आहे, कुठलं टेन्शन, की बाबा रे कर्जाचं टेन्शन आहे, हप्त्याचं टेन्शन आहे, नवऱ्यासोबत भांडण झाले, मुलांसोबत भांडण झाले, जे काय टेन्शन आहे ज्याच्यामुळे तुम्ही अस्वस्थ झालेला आहात ते एका पेजवर लिहायचं. आता ते एका पेजवर लिहिलं म्हणजे ते सगळं ऑलरेडी एक्झिस्ट करतंय, ते आहे आणि ते असल्या कारणाने तुम्ही दुःखी आहात, बरोबर. आता तुम्हाला आनंदी राहायचंय, येतं लक्षात? आनंदी राहण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? एका पेजवर ह्या सगळ्या अडचणीतनं तुम्ही ऑलरेडी मोकळे झालेला आहात ते एका पेजवर लिहायचे की माझे पैशाचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत, माझ्याकडे दहा लाख रुपये आलेले आहेत, मी खूप आनंदी आहे, माझे सगळे निर्णय योग्य आहेत, मी स्वतःही आनंदी आहे आणि मी दुसऱ्यालाही आनंदी ठेवत आहे, माझा प्रत्येक क्षण प्रत्येक सेकंद हा आनंदात चाललेला आहे, मी खूप समाधानी आहे. हे एका पेजवर लिहायचं. आता हे दोन्ही पेज तुमच्याकडे आहेत, बरोबर आहे. आता ज्याच्यामुळं दुःखी आहात, ठीक आहे, ते पेज घडी घालून ठेवायचं, ते वाचायचं नाही, ते आपल्याकडे ऑलरेडी ॲज अ प्रूफ म्हणून आहे. आता जे आनंदी होण्यासाठी आपण लिहिलेलं आहे ते वाचायचं आणि त्याच्यासाठी युनिवर्सला ग्रॅटिट्यूड द्यायचं की thank you universe, या सगळ्या गोष्टी मी अचीव केलेल्या आहेत, thank you universe, thank you universe. आणि एकवीस वेळा हो पोनो करायचं आहे. आता हो पोनो करत असताना तो आनंद मनामध्ये आला पाहिजे, तुमच्या चेहऱ्यावर तो आला पाहिजे की दु तुमचं दुःखाचं मूळ कारणच जर संपलेलं आहे, त्यातनं तुम्ही बाहेर पडलेला आहात, तर तुम्ही किती शांत समाधान फील करत आहात. तो आनंद आल्यानंतर युनिवर्सला जेव्हा ती फ्रिक्वेन्सी जाणार आहे त्यावेळेस युनिवर्स तुमच्या आनंदाला डबल करणार आहे. लक्षात घ्या, तुम्ही जे युनिवर्सला भावना पोहोचवणार आहात त्याच तुमच्या फ्रिक्वेन्सी युनिवर्सला मॅच होणार आहेत आणि ते पुन्हा तुम्हाला रिटर्न मिळणार आहे. मग जर तुम्ही युनिवर्सला आनंदी भावना पाठवताय तर युनिवर्स तुम्हाला आनंदच देणार आहे. आणि लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा कधी तुम्हाला असं वाटेल की नाही आता मी नर्वस होत चालली, लो फील होत आहे, मला आता आनंदी व्हायचं आहे, अगदी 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 सोपं, जे काही काम करत असताल, जिथे कुठे असताल, काही असताल, हो पोनो सलग म्हणायचं. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. तुम्ही काहीही करत असताल, तुम्ही बघा, हे जेव्हा तुम्ही बोलत असता त्यावेळेस तुम्ही त्या परिस्थितीची, त्या ज्या घटनेची आहे ती जबाबदारी घेत असता. जेव्हा तुम्ही ती जबाबदारी घेता त्यावेळेस ऑटोमॅटिक तुमचं जे काय प्रेशर आहे नर्वसनेसचं ते कमी व्हायला लागतं आणि मग आनंदाची भावना उत्पन्न होते. बरं, आनंद अजून डबल होण्यासाठी काय करायचं? तुम्ही अशी एखादी गोष्ट आठवा जी ऑलरेडी तुम्ही अचीव केलेली आहे आणि ती तुमच्या आयुष्यातली सगळ्यात उत्कृष्ट गोष्ट असेल. जसं की कोणीतरी कॉलेजमध्ये पहिलं आलं असेल, कोणीतरी शाळेत पहिलं आलं असेल, कुठलाही एखादा आनंदाचा क्षण जो तुम्हाला असं वाटतं की तो तुमच्या मेहनतीनं अचीव झालेला आहे, त्याच्यासाठी तुम्हाला कोणाची सपोर्टची गरज लागलेली नाही आहे, ते घडले ते फक्त तुमच्यामुळं आणि त्या गोष्टीसाठी विनर तुम्ही आहात, तुम्ही जबाबदार आहात. ते आठवा आणि आनंदी व्हा.
ही ट्रिक आहे, हे करता करता जमणार आहे. कदाचित पहिल्या दिवशी तुम्हाला मी जे सांगते तसं तंतोतंत करता येणार नाही, पण ही जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करताल त्यावेळेस तुम्हाला तुमचा मूड जो स्विंग होतो तो तुम्हाला लगेच स्विच करता येईल आणि तुम्हाला तुमचं डिसिजन योग्य घेता येईल. त्याच्यामुळे लक्षात घ्या, नेहमी आनंदी राहा. अवघड आहे पण अशक्य नाही आहे. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.